श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा आणि आपले व्हिडिओ असे छान छान पाहत राहा. तर पहा, आपल्या जीवनामध्ये प्रत्येक वेळेस आपल्याला अपमानच सहन करावा लागतो, प्रत्येक वेळेस आपल्याला नाचक्की सहन करावी लागते, समाजामध्ये आपल्याला मान सन्मान दिला जात नाही, अगदी आपल्या घरातील लोकही आपल्याला मान सन्मान देत नाही. तसेच आपले जे कलिक आहेत कामाच्या ठिकाणी, उद्योग व्यवसायाच्या ठिकाणीही प्रत्येक वेळेस आपल्याला डावललं जातं आणि आपल्याला आपण बोलायला जरी गेलो तर रोखलं जातं. आणि भलेही आपल्याकडे भरभरून नॉलेज असू द्या, परंतु आपल्या नॉलेजला झिरो व्हॅल्युएशन दिलं जातं आणि ज्याच्याकडे झिरो नॉलेज आहे त्याला भरभरून असं प्रतिसाद दिला जातो. तसेच आपलं पहा, आपल्याला कधी कधी तर असं वाटतं, अरे मी इतके मेहनतीने काम करत आहे तरीही मला जर मान सन्मान भेटत नसेल, जरी मला मला जरी मी एवढी मेहनत करून माझ्या कामाचा मोबदला जर मला हवा तसा भेटत नसेल तर हे काम करण्यात काय अर्थ आहे, त्यापेक्षा न काम केलेलं बरं. बहुतेक लोक तर या सर्वांमुळे डिप्रेशनमध्ये सुद्धा जातात. तोच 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 विचार करून माणूस थकून जातो. असं वाटतं, अरे बाबा असं काय करावं की जेणेकरून ही लोक माझं ऐकतील, माझ्या इशाऱ्यावरती ही लोक नाचतील, या लोकांना मी कसं मोहित करू, या लोकांना मी कसं अट्रॅक्ट करू. मी इतका दिसायलाही छान आहे, माझ्याकडं काम करण्याची कुवतही आहे, माझं शिक्षणही आहे, माझं एक्सपिरियन्सही आहे, मला नॉलेजही आहे, तरी ही लोकं मलाच का डावलतात? माझ्याकडं पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, सर्व काही आहे, तरी ही लोकं मलाच का डावलतात? असं बहुतेक वेळा होतं. आणि बहुतेक वेळा विचार करून अगदी तो माणूस खचून जातो आणि त्याला असं वाटतं, बाबा रे आता बस, सर्व बस झालं, आता मी इथं कुठेतरी स्टॉप व्हावं असं त्या व्यक्तीला वाटतं. तर स्वामी भक्तांनो, असं काहीही करायचं नाही. इतका रामबाण आणि इतका छान असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून ही डावलणारी जी लोकं होती ना, जिकडं घुगऱ्या तिकडं उदं उदं करणारी लोकं, हीच लोकं येऊन तुमच्या मागं पुढे फिरतील, हीच लोकं तुमच्या इशाऱ्यावरती नाचतील, हीच लोकं तुम्ही म्हणाल तसे वागतील, हीच लोकं तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागं पुढे फिरतील. इतका छान असा हा उपाय आहे. निश्चित तुमच्या बाबतीत जर हे घडत असेल तर हा उपाय निश्चित करा, कारण मीही त्यातून गेलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते. हा उपाय जर केला तर निश्चित जी लोकं होती ती लोकं आज ना उद्या तुमच्या मागं पुढे फिरताना तुम्हाला दिसतील. प्रत्येकाला पहा, प्रत्येकाची वेळ येते, प्रत्येकाची वेळ येते. अरे कुत्र्या मांजरांची वेळ येते, आपण म्हणतो ना अरे कुत्र्या मांजराची वेळ येते, आपण तर माणूस आहोत आणि आपल्यासोबत आपली स्वामी आहे, त्याच्यामुळं घाबरायचं कारण नाही, घाबरायची गरज नाही, कारण आपली वेळ आल्याच्या नंतर ना स्वामी आपल्याला निश्चित भरभरून देणार आहे. पहा, एक उदाहरण प्रत्येक व्हिडिओमध्ये देते. प्रत्येक बाळाला तव्यावरचीच पोळी हवी असते, गरम गरमच पोळी खायची असते, पण आई त्याला ती पोळी देत नाही. आई काय म्हणते, माझ्या लेकराला भाजेल, माझ्या लेकराला चटका बसेल. तसंच स्वामी आईचं असतं. आपण भरपूर हट्ट करतो की नाही मला आत्ताच हवंय, मला आत्ताच हवंय, आणि स्वामी आई तुम्हाला का नाही देत, मी एवढी तुझी सेवा करतो, एवढी पारायण करतो, एवढं उपवास करतो, एवढं नामस्मरण करतो, पण मलाच का नाही, मी एवढं करू मलाच का नाही, आणि तो तर काहीच करत नाही, ती तर काहीच करत नाही, तर तिला सर्व भरभरून भेटतं का बरं असं? हे याच्यासाठी असतं की जे काही त्यांना न काही करता मिळतं ना ते क्षणिक असतं, आणि आपल्याला जे काही मिळणार आहे ना ते निरंतर टिकणार आहे. भलेही आपल्याला वेळ लागणार, आपलं कर्म प्रारब्ध यावरती डिपेंड आहे, परंतु आपली स्वामी आपल्याला ज्यावेळेस देणार आहे त्यावेळेस इतकं देणार आहे, इतकं भरभरून देणार आहे की ते कधीही क्षणिक नसणार आहे, ते खूप कालावधीसाठी असणार आहे. म्हणून फक्त संयम ठेवा, पॉझिटिव्हली हा उपाय करा, निश्चित तुम्हाला याचा इफेक्ट जाणवणार आहे. आणि ज्यात ज्याच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी नाही, ज्याला वाटतं की मी माझं काहीच होऊ शकत नाही, ह्या उपायाने काही होणार नाही आणि हे असलं काही नसतं, तर त्यांनी व्हिडिओ पुढे नाही पाहिला तरी चालेल, उपाय नाही केला तरीही चालेल. काही आग्रह नाही की तुम्ही व्हिडिओ पाहाच किंवा हा उपाय कराच, असं काही अट्टहास नाही किंवा माझा काही आग्रह नाही. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचली जाईल. तर उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. हे हे सर्व साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. उपायासाठी साहित्य लागणार आहे तुम्हाला पाचू किंवा सोनं किंवा चांदी या धातूपैकी किंवा मोती. पाचू, मोती, सोनं किंवा चांदी यापैकी तुमच्याकडे जे असेल, जो धातू असेल तो तुम्ही घेऊ शकता. अगदी अंगठी असेल पाचूची, पाचूची अंगठी घ्या, सोन्याची अंगठी घ्या, चांदीची घ्या, जी तुमच्याकडे शक्य आहे, जी अवेलेबल आहे ती घ्या. तुकडा जरी भेटला छोटासा चांदीचा तरीही चालेल, छोटं चांदीचं नाणं भेटलं तरी चालेल, पाचूचं जरी काही जरी भेटलं तरीही चालेल. पाचू काय आहे तर पाचू ही एक धातू आहे, आपल्याला माहिती आहे. सोन्या चांदीच्या दुकानामध्ये पाचू धातू जर मागितला तर सहजरित्या मिळून जातो, दोन तीनशे रुपयामध्ये सहज मिळून जाईल असा हा धातू आहे. तर यापैकी एक धातू तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. पहा, या धातूमुळे न बोलणारे लोक सुद्धा तुमच्या मागे पुढे फिरतील, अगदी तुमच्या जवळ येतील, तुमच्या इशाऱ्यावरती नाचतील, इतकी ताकद या धातूंमध्ये आहे. म्हणून तुम्हाला यापैकी एक धातू घ्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला लागणार आहे एक सफेद रंगाचा छोटासा कपडा किंवा सफेद रंगाची एक पोटली जरी घेतली तरी चालेल. पूजेच्या साहित्याच्या दुकानात पोटली म्हणजे छोटीशी पिशवी मिळून जाते, तर एक पोटली जरी घेतली तुम्ही तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला इथे लागणार आहे सात शाबित काळ्या मिऱ्या. शाबित म्हणजे काय तर तुटलेल्या फुटलेल्या नाही, व्यवस्थित अशा सात काळ्या मिऱ्या. काळ्या मिऱ्या म्हणजे पूजेच्या साहित्य सॉरी काळ्या मिऱ्या आपल्याला मसाल्याच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळतात. त्या काळ्या मिऱ्या काळ्या मिऱ्या लागणार आहे. सात काळ्या मिऱ्या, तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाही, व्यवस्थित अशा सात काळ्या मिऱ्या घ्या. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे चिमूटभर हळद. आता हळद आपल्या पूजेच्या साहित्यामध्ये असतेच, त्याचप्रमाणे आपली देवाची हळद आपण साईडला काढून ठेवलेली असते, ती हळद तुम्हाला चिमूटभर लागणार आहे. आता काळ्या मिऱ्या काय काम करतात, तर काळ्या मिऱ्या जी काही नजरदोष असेल, ज्या काही वाईट शक्ती आहे आहे किंवा तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या असतील त्या समस्या दूर ठेवण्यासाठी काळी मिरी अतिशय प्रभावी असते. कोणतीही बाधा बाधा कोणतीही पीडा असो, त्या पीडा कोणतेही दोष असो, हे दोष दूर करण्यासाठी काळी मिरी खूप प्रभावी असते. कोणतीही निगेटिव्हिटी असो, ती निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम काळी मिरी करते, म्हणून काळी मिरी काळी मिरी घ्यायची आहे. हळद काय घ्यायची, त्या हळद आपली गुरुग्रह गुरुग्रह आणि बुधग्रह त्याचप्रमाणे शुक्रग्रह स्ट्रॉंग करण्याचं काम हळद करते, म्हणून चिमूटभर हळद घ्यायची आहे. आणि हळदीमध्ये पॉझिटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. हळद ही भगवान श्रीहरी विष्णू त्याचप्रमाणे माता लक्ष्मी सर्व देवी देवता सर्वांना हळद ही अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला हळद या ठिकाणी घ्यायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम जो धातू मी तुम्हाला सांगितला तो धातू घ्यायचा. धातू जर डायरेक्ट सोना सोनाराच्या दुकानातून आणला असेल तर तो धातू तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये घ्यायचा, त्यावरती जलाभिषेक करायचा, म्हणजे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, व्यवस्थित पुसून घ्यायचा. एका पाट्यावरती किंवा एका प्लेटमध्ये एखाद्या कपड्यावरती तुम्हाला तो व्यवस्थित स्वच्छ पुसून ठेवायचा. धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची, ते ओवाळून घ्यायचं. नंतर ना हळद कुंकू अक्षदा त्यावरती व्हायच्या आणि हे वाहून झाल्याच्या नंतर ना तो धातू अलगदपणे उचलायचा. जी तुम्हाला पोटली सांगितली की किंवा पोटली नसेल तर जो तुम्ही कपडा घेतला आहे सफेद रंगाचा, सफेद रंगाचाच लागणार आहे, दुसऱ्या रंगाचा चालणार नाही. सफेद रंगाचा जो कपडा घेतला आहे त्या कपड्यावरती किंवा त्या पोटलीमध्ये हा धातू तुम्हाला टाकायचा आहे. टाकल्याच्या नंतर ना ज्या सात काळी मिरी सांगितल्या तर ह्या सात काळी मिरी तुम्हाला काय करायच्या आहे, ह्या सात काळ का काळ्या मिऱ्या ज्या आहेत त्या एका प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये साईडलाच ठेवायच्या आहे. हा धातू त्यामध्ये ठेवला तर धातू ठेवल्याच्या नंतर जी चिमूटभर हळद सांगितली, चिमूटभर हळद घ्यायची आणि ह्या धातूवरती तुम्हाला त्या पोटलीमध्ये किंवा त्या कपड्यावरती टाकायची आहे. टाकून झाल्याच्या नंतर ना त्या कपड्याची तुम्हाला व्यवस्थित अशी अशी गाठ देऊन एक पोटली तयार करून घ्यायची. पहा आता समजा हा सफेद रंगाचा कपडा आहे तर अशी अशा प्रकारे एक पोटली एकदम छोटीशी अशी एक पोटली तुम्हाला सफेद रंगाची करून घ्यायची. किंवा आता इथं समजा हा पे हे आहे कपडा आहे, एकदम छोटासा कपडा आहे, आता मी याच्यावरती ठेवलं तर याच्या याच्यावरती ठेवून अशी व्यवस्थित अशी पोटली इथं गाठी देऊन अशी एक छोटीशी पोटली तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची, उजव्या हातामध्ये घ्यायची आणि जो मंत्र सांगते या मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. मंत्राचं पठण करण्यापूर्वी ही पोटली अशी हातावरती ठेवा. आता ही पोटली आहे, ही पोटली हातावरती ठेवा आणि ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे खेचायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे अट्रॅक्ट करायचं आहे, मोहित करायचं आहे किंवा ज्या व्यक्तीने तुमच्या आयुष्यात परत यावं आणि तुमचं सर्व ऐकावं असं तुम्हाला वाटतं तर त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे. नाव घेऊन तुमची जी काही इच्छा आहे, जी काही समस्या आहे ती तुम्हाला ह्या पोटलीकडे पाहून तुम्हाला बोलायचं आहे. बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली आहे बोलून झाल्याच्या नंतर ही जी पोटली आहे अशा हातामध्ये ठेवायची आणि एक मंत्र सांगते, या मंत्राचं पठण करायचं आहे. ओम रीम श्रीम क्लीम वशम वशम स्वाहा. ओम रीम क्लीम श्रीम वशम वशम स्वाहा. ओम रीम क्लीम श्रीम वशम वशम स्वाहा. ओम क्लीम रीम श्रीम वशम वशम स्वाहा. ओम रीम क्लीम श्रीम वशम वशम स्वाहा या मंत्राचं तुम्हाला अशाच प्रकारे एकावन्न वेळा पठण करायचं आहे. एकावन्न वेळा पठण झाल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला कंटिन्यू तुमच्यासोबत ठेवायची आहे. ज्या महिला भगिनी आहेत त्या त्यांच्या ओढणीला किंवा साडीला बांधून ठेवू शकता किंवा तुम्ही जर पर्स कॅरी करत असाल तर पर्समध्ये ठेवू शकता. जे माझे भाऊ आहेत त्या भावांनी पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा पॅन्टच्या खिशामध्ये, शर्टच्या खिशामध्ये जरी ठेवलं तरीही चालेल. आता किती दिवस ताई ही पोटली सोबत ठेवायची? जर जोपर्यंत तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही, जोपर्यंत तो जो व्यक्ती आहे किंवा ती जी व्यक्ती आहे ती तुमच्या जवळ येत नाही, तुम्हाला हवं ती इच्छा तुमची पूर्ण होत नाही, तोपर्यंत ही जी पोटली आहे ही कंटिन्यू तुम्हाला सोबत ठेवायची आहे. कमीत कमी एकवीस दिवस, जास्तीत जास्त तुम्ही ही जी पोटली आहे ही त्रेचाळीस दिवस तुमच्या सोबत ठेवू शकता. त्यानंतर ना काय करायचं आहे, इफेक्ट झाल्याच्या नंतर, इफेक्ट जाणवल्याच्या नंतर ही पोटली तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकून दिली तरी चालेल. आता त्रेचाळीसही दिवस झालं तरीही तुमची इच्छा पूर्ण झाली नाही, तो व्यक्ती काही तुमच्या जवळ आला नाही किंवा तुम्हाला फोनही केला नाही, तुमच्यावर बोलतही नाही, तर ही पोटली कंटिन्यू तुम्ही तुमच्यासोबत कॅरी करा. हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला रोज रोज तुम्हाला एकावन्न वेळा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. रोज ही पोटली उजव्या हातामध्ये धरायची, त्या त्या पोटलीकडे पाहायचं, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, जी इच्छा आहे तुमची त्या व्यक्तीने तुमच्या जीवनात परत यावं, त्या व्यक्तीने तुमचं ऐकावं, जे काही आहे ते तुम्हाला त्या पोटलीकडे पाहून बोलायचं. आणि एकावन्न वेळा हा जो मंत्र सांगितला, ओम क्लीम श्रीम ॲम सॉरी ओम क्ली ओम रीम क्लीम श्रीम वशम वशम स्वाहा, ओम रीम क्लीम श्रीम वशम वशम स्वाहा या मंत्राचा एकावन्न वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. आता पहिला जसा मंत्र सांगितला त्या पद्धतीने जरी म्हटलात तरी चालेल आणि ह्या पद्धतीने जरी म्हटलात मंत्र तरीही चालेल, दोन्ही मंत्र एकच आहे, काही हरकत नाही. तसाही म्हणू शकता किंवा असा जरी तुम्ही मंत्र म्हटलात तरीही चालेल. या मंत्राचं एकवीस दिवस कंटिन्यू तुम्हाला एकावन्न वेळा पठण करायचं आहे. आता हे झालं, ही पोटली जवळ ठेवायची. त्यानंतर तुम्हाला ज्या सात काळी मिरी सांगितल्या तर ह्या सात काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत आणि ह्या सात काळ्या मिऱ्या तुम्हाला काय करायच्या आहेत, स्वतःवरून स्वतःवरून तुम्हाला काय करायचे आहेत, क्लॉकवाईज सात वेळा तुम्हाला ह्या काळ्या मिऱ्या सात वेळा तुम्हाला तुमच्यावरून फिरून घ्यायच्या आहे आणि सातही वेळेस तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. आता हळूहळू ओम ओम रीम क्लीम श्रीम वशम वशम स्वाहा, ओम ओम रीम क्लीम श्रीम वशम वशम स्वाहा, ओम क्लीम ओम रीम क्लीम श्रीम वशम वशम स्वाहा असं सात वेळा म्हणायचं आणि पुन्हा अँटी क्लॉकवाईज सात वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. पठण करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, मुठीकडे पाहायचं आणि ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव माहिती नसेल तर काही हरकत नाही, त्या व्यक्तीची जी प्रतिमा आहे, जे जो काही त्याचा फोटो आहे, जी इमेज आहे ती फक्त डोळे झाकून तुमच्या डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करा किंवा त्या व्यक्तीचं नाव माहिती असेल तर त्या व्यक्तीचं नाव घ्या आणि इकडे पाहून तुमची जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ज्या लवंग आहेत त्या लवंगा तुम्हाला तुमच्या घ एक मातीचं भांडं घ्या. मातीचं जे भांडं आपल्या घरामध्ये धूपदीप अगरबत्ती जाळतो आपण, तर ते भांडं घ्या किंवा एखादी मातीची पंती घ्या किंवा एखादं लोखंडी भांडं असेल तर ते भांडं घ्या. त्यामध्ये ह्या मिऱ्या ज्या आहेत त्या मिऱ्या टाकायच्या आणि घरामध्ये आपल्या भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, किंवा जो कोणता कापूस भे कापूर भेटेल तो कापूर घ्या, त्यावरती एखादी वडी टाका आणि ह्या मिऱ्या ज्या आहेत त्या पूर्ण एकदम म्हणजे जळत नाहीत, जोपर्यंत त्या पूर्ण जळत नाहीत तोपर्यंत तुम्हाला त्यावरती कापूर टाकायचा आहे. आणि हे जे भांडं आहे हे तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा उघडून मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवून द्यायचं आहे. पूर्ण हे जळाल्याच्या नंतर, काळ्या मिऱ्या पूर्ण जळाल्याच्या नंतर उंबऱ्याच्या तिथंच ठेवायचं आहे. पूर्ण जळाल्याच्या नंतर ते भांड भांडं एकदम थंड झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते अशा प्रकारे पकडायचं आहे आणि ते पकडून तुम्हाला मोकळ्या ठिकाणी जायचं आहे. तुमच्या घराच्या बाहेर जा, तिथं जायचं आहे आणि तिथे जाऊन दक्षिण दिशेला जी त्यामध्ये राख उरलेली आहे काळ्या मिऱ्यांची ती तुम्हाला अशी करून तुम्हाला फुकून द्यायची आहे. अशी करून फुकून द्यायची आहे. भांड्यात घ्या किंवा हातावरती घेऊन जरी फुकून दिली, दक्षिण दिशेला फुकायची आहे तरीही चालेल. यामुळे पहा, जो व्यक्ती तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये परत यावं असं वाटतं किंवा ज्या व्यक्तीनं तुमचं ऐकावं असं वाटतं तर निश्चितच तुम्हाला याचा इफेक्ट होताना जाणवणार आहे. हा उपाय किती वेळा करायचा, तर हा जो उपाय आहे मिऱ्यांचा हा तुम्ही आठवड्यातून एकदा करा, दोनदा करा किंवा पंधरा दिवसातून एकदा दोनदा जरी केला तरीही चालेल. यामुळे काय होणार आहे, तर जी काही निगेटिव्ह शक्ती आहे, ज्या काही निगेटिव्ह निगेटिव्ह एनर्जी आहे त्या निगेटिव्ह एनर्जी दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक जो कोणता व्यक्ती आहे तो व्यक्ती तुमच्या इशाऱ्यावरती नसेल, तुम्ही जे म्हणाल ते करायला तो व्यक्ती तयार होईल. अगदी तुमची सासू असो, तुमचा नवरा असो, तुमचे मित्र परिवार असो, तुमचे कलिग असो, तुमचा बॉस असो, प्रत्येकजण तुमचं ऐकेल, प्रत्येकजण तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागे पुढे फिरेल. असा हा निश्चित छान असा उपाय आहे, निश्चित करून पहा आणि तुम्हाला अनुभव आल्याच्या नंतर निश्चित कमेंट्समध्ये सांगा. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय श्री स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.